तव्यावर पोळ्या करताना वर्षा काहीतरी बोलत होती. बहुतेक घर खर्चाचा हिशोब जुळवत असणार. बहुतांश मध्यमवर्गातील गृहिणींना महिनाभराच्या खर्चाची जमवाजमव करताना दमछाक होते. त्यातच किराणाचा खर्च दिवसेंदिवस वाढतच चाललाय. महिलांनी काटकसर करून कितीही बचतीचा प्रयत्न केला तरी मोबाईल रिचार्ज, किटी पार्टी आणि OTT सबस्क्रिप्शनसारख्या गोष्टींवर पैसे खर्च होतातच. मात्र गेल्या एक वर्षापासून वर्षाच्या घर खर्चाचं बजेट संपूर्णपणे कोलमडलंय. इच्छांना मारून गरजा पूर्ण करताना तिला नाकीनऊ येत आहे. स्वयंपाकघरातील सर्वच वस्तूंची महागाई आवाक्याबाहेर गेली आहे. डाळी, मसाले, भाजीपाल्याची महागाई तर 20% वर पोहोचली आहे. आता या महागाईच्या काळात वर्षाला विकासच्या ट्युशनचा खर्च कसा परवडणार? विकास सध्या स्कॉलरशिप परीक्षेला बसला आहे. घर खर्चात बचत करून किटी पार्टीऐवजी विकासला ट्युशनला पाठवण्याचा विचार ती करतीये. मात्र आता विकासला ट्युशन लावणं शक्य होणार नाही. स्वयंपाकघराचा खर्च कमी व्हावा आणि हातात चार पैसे शिल्लक राहावेत एवढीच वर्षाची बजेटकडून अपेक्षा आहे. सरकारकडून भारत ब्रँडच्या नावाखाली पीठ, डाळी आणि तांदूळ विक्री करण्यात येते. मात्र सरकारचे हे प्रयत्न म्हणजे गरम तव्यावर पाण्याचे शिंतोडे उडवण्यासारखंच आहे. वर्षाला आठवतंय, गेल्या बजेटमध्ये अर्थमंत्र्यांनी महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेची घोषणा केली होती. 2 वर्ष मुदतीच्या या योजनेत महिलांना 7.5% व्याजाची ग्वाही देण्यात आली होती. महिला सन्मान योजनेत 1 रुपयाचीही गुंतवणूक तिला करता आली नाही, याचा तिला खेद आहे. सरकारने मध्यमवर्गीयांना स्वस्त दरात स्वयंपाकघरातल्या वस्तू द्याव्यात, तसेच भारत ब्रँड ही योजना नावापुरती न राहता त्याचा सर्वसामान्यांना फायदा व्हावा, तसेच शेतकरी सन्मान निधीसारखी एखादी योजना महिलांसाठी चालू करण्यात यावी अशी तिची इच्छा आहे. त्यामुळे महिलांना थेट मदत मिळू शकेल एवढी गॅरंटी वर्षाला बजेटमधून हवी आहे. महिलांना थेट मदत मिळाल्यास त्यांना लहान सहान इच्छा पूर्ण करता येतील. महिलांनी आर्थिक स्वावलंबी व्हावं यासाठी तर सरकारनं जनधन खातं उघडण्यास प्रोत्साहन दिलं होतं.